मित्रांनो, टाइम ट्रॅव्हलविषयी तुम्ही बऱ्याच गोष्टी ऐकल्या असतील. कधी सिरीजमध्ये, कधी मूवीमध्ये, वेगवेगळ्या ठिकाणी टाइम ट्रॅव्हलविषयी माहिती दिली जाते. पण टाइम ट्रॅव्हल हे खरं आहे का? टाइम ट्रॅव्हल हे होत असतं का? तर सायंटिफिकली जर विचार केलं तर प्रकाश वर्षाच्या स्पीडने जर टाइम ट्रॅव्हल शक्य आहे, अशक्य आहे, पण त्याच्यापेक्षा स्पीड जर जास्त असेल तर टाइम ट्रॅव्हल होऊ शकतं आणि हे सायंटिफिकली प्रूव्ह आहे. म्हणजे आत्ता सध्या जर विचार केला तर यामध्ये डेबिट होऊ शकते की टाइम ट्रॅव्हल पॉसिबल आहे, अशक्य आहे. ह्या माहिती कुणालाही नाही. आपण कोणत्याही व्यक्तीकडे जर गेलो तर टाइम ट्रॅव्हल होऊ शकतं तर होऊ शकतं म्हणून सांगतो, पण हे कसं होऊ शकतं याविषयी कोणालाही माहिती नाही आहे. पण अशा काही घटना घडलेल्या आहेत ज्यावरून आपल्याला टाइम ट्रॅव्हलवर विश्वास हा ठेवावा लागेल आणि अशीच एक घटना मी या ठिकाणी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर ही घटना सांगण्यापूर्वी तुम्हाला जर या चॅनेलवर मिस्टरीज ज्या स्टोरी आहेत, त्याचबरोबर ज्या रिअल स्टोरी आहेत, त्याचबरोबर ज्या हॉरर स्टोरी आहेत, ह्या हॉरर स्टोरी जर आवडत असतील तर तुम्ही ह्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि चला मग जाऊया मेन स्टोरीकडे. आपल्या युनिव्हर्सला सिमिलर असं अनेक युनिव्हर्सल असू शकतं आणि आपल्यातील काही लोक तिकडे जात असतील, त्यातील काही लोक इकडे येत असतील, हे टाइम ट्रॅव्हल होऊ शकतं आणि अशाच रिलेटेड ही आजची स्टोरी आहे. आणि ही घडलेली आहे एकोणीसशे चोपन्नमध्ये टोकियोमध्ये. तर टोकियो तुम्हाला माहीत आहे, जपानमधील टोकियो हे मोठं शहर आहे आणि यामध्ये एक एअरपोर्ट आहे आणि या एअरपोर्टवर ही घटना घडलेली आहे. रोजच्या प्रमाणे प्लेन एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी, दुसऱ्या ठिकाणाहून ते ह्या ठिकाणी येत होते. तर टोकियो एअरपोर्टमध्ये एक युरोपवरून एक प्लेन आलं आणि त्यातील पॅसेंजर हे उतरले. तुम्हाला माहिती आहे, पॅसेंजर उतरल्या उतरल्या काय करतात तर आपले जे लगेज आहे, जे बॅग आहे, त्या बॅगेकडे जातात, कारण की आपल्या बॅगा घेऊन त्यांना बाहेर पडायचं असतं. तर त्याच पद्धतीने लोक हे आपल्या बॅगा घेऊन आपले बॅग घेण्यासाठी त्या ठिकाणी गेले. लगेज जिथं मिळतं त्या ठिकाणी गेले आणि तिथं गेल्यानंतर तुमची बॅग जे घेता तर त्यावेळी तुम्हाला तुमचं पासपोर्ट असा दाखवावा लागतो, कारण की विदाऊट पासपोर्ट तुम्ही तुमची बॅग घेऊ शकत नाही. तर त्या ठिकाणी चेकिंग होतं, तर त्या ठिकाणी चेकिंग चालू होतं आणि चेकिंग चालू असतानाच तिथं एक व्यक्ती दिसला जो की दिसायला युरोपियन अशा पद्धतीचं दिसत होता. त्याचबरोबर त्याला दाढी होती आणि तो व्यक्तीचा जेव्हा पासपोर्ट त्या ठिकाणी जे पोलीस आहेत त्या पोलिसांनी बघितलं तर तेव्हा त्यांना कळायचं बंद झालं. का कळायचं बंद झालं? कारण की जेव्हा पासपोर्ट बघितला तर त्या पासपोर्टमध्ये त्या ठिकाणी ज्या देशाचं नाव दिले होतं तो देश अस्तित्वातच नव्हता.
त्या टेरॉइड नावाचा देश त्या ठिकाणी लिहिला होता आणि टेरॉइड नावाचा देश या ठिकाणी पृथ्वी तलावर सध्या तरी अस्तित्वात नाही. त्यांना वाटलं की हा लोक हा व्यक्ती काहीतरी खोटं बोलतोय. त्यांनी त्याला विचारलं की बाबा तुझा देश कोणता? तर तो म्हटला टेरॉइड. तर ह्यांना काय कळलं नाही टेरॉइड म्हणजे. त्यांनी पुन्हा मे बी त्यांच्याकडे राहिलं असेल, एअरपोर्टवर लोकांनी चेक केलं की टेरॉइड नावाचा कोणता देश आहे का, तर त्यांना त्या ठिकाणी टेरॉइड नावाचा कोणताही देश सापडलेला नाही. त्यानंतर त्यांनी विचारलं तू इकडे का आलास? तर तो म्हटला की माझी एक मीटिंग आहे आणि एका हॉटेलमध्ये माझी मीटिंग आहे आणि त्या मीटिंगसाठी मी आलेलो आहे. तर त्यांनी त्या हॉटेलचं नाव विचारलं, तर त्या नावाचंही कोणतं हॉटेल त्या एरियामध्ये अस्तित्वात नव्हतं. त्यांनी विचारलं एरियाचं नाव काय, त्यांनी ज्या एरियाचं नाव सांगितलं त्या एरियामध्ये जाऊन चौकशी केली तर त्या नावाचं कोणतंही हॉटेल नव्हतं आणि तो कोणत्या व्यक्तीसाठी बिझनेस मीटिंगसाठी आलाय तेही त्या ठिकाणी नव्हतं. पोलीस चक्रावले. त्यांनी काय केलं, एक मॅप घेऊन आला, ज्या मॅपवर कोणत्याही देशाचं नाव नव्हतं, नुसता मॅप होता. त्या मॅपवर त्याने विचारलं की तुझा देश कोणता आहे, या मॅपवर दाखव. तर त्यानं क्षणाचाही विलंब न लावता त्याने एका लोकेशनवर बोट ठेवलं आणि ते भेट ते लोकेशन होतं फ्रान्सच्या सदर्न साईडचा एक एरिया होता आणि त्या ठिकाणी त्याने बोट ठेवले आणि इथं माझा देश आहे असं सांगितलं. पोलीस चक्रावे, ते तर दोष फ्रान्समध्ये येतोय. तर पोलिसांनी विचारलं तुझ्या देशाचं खरंच नाव हे आहे का? तर म्हणे हा आहे. मग पोलिसांनी काय केलं की त्या ठिकाणी त्याचं नाव त्या लिस्टमध्ये चेक करण्याचा प्रयत्न केला, तर त्या लिस्टमध्ये त्या नावाचा कोणताही व्यक्ती त्या ठिकाणी अस्तित्वात नव्हता. त्या नावाचा देशही नाही आणि त्या नावाचा व्यक्तीही कोणत्याही लिस्टमध्ये अस्तित्वात नव्हता. पण जेव्हा प्रवाशांना विचारलं, त्याच्याबरोबर जे लोक प्रवास करत होते त्यांना जेव्हा विचारलं की हा व्यक्ती तुमच्यावर प्रवास करत होता का, तर तेव्हा त्या प्रवाशांनी सांगितलं की हा व्यक्ती आमच्याबरोबर युरोपवरून टोकियोपर्यंत प्रवास करून आलेला आहे. टोकियोमध्ये अतिशय वातावरण हे झालं, कारण की ह्यांना जो पासपोर्ट दिला आहे तर हा पासपोर्ट पहिली गोष्ट नवीन आहे आणि हा कोणत्याही देशाचा पासपोर्ट नाही. दुसरी गोष्ट, हा प्रवास करून आलाय तर ह्याचं विमानाची जी लिस्ट आहे त्या विमानाच्या लिस्टमध्ये नाव नाही. तिसरी गोष्ट, ह्याच्याबरोबर जे प्रवासी प्रवास केलेले आहेत ते प्रवासी म्हणतात की हा व्यक्ती आमच्याबरोबर प्रवास केलेला आहे. तर ही पूर्ण मिस्ट्री निर्माण झाली. पोलिसांनी काय केलं, त्याला म्हटलं रिक्वेस्ट केली की आजच्या दिवस तुम्ही या ठिकाणी एका ठिकाणी राहा, आम्ही तुमचं चौकशी करायची. पोलिसांनी एक हॉटेल जे असतं एअरपोर्टपाशी त्या हॉटेलमध्ये त्याला बुक केलं हॉटेल आणि त्या हॉटेलमध्ये टोकियोच्या हॉटेलमध्ये त्याला त्या ठिकाणी सांगितलं की तुला काय पाहिजे असलं सांग. त्याने ऑलरेडी जे त्याला काय खाणं पाहिजे होतं ते खाणं त्या ठिकाणी दिलं.
त्याचबरोबर जे डोअर होते, म्हणजे जे खिडक्या होत्या जिथून तो पळून जाईल अशा आशा होते, त्या खिडक्या डोअर सगळे बंद केलं, लॉक केलं वेल्डिंग करून. आणि त्याचबरोबर त्याच्या जी बिल्डिंग होती त्या बिल्डिंगला त्याची जे हॉटेल होतं त्या हॉटेलचा दरवाजा क्लोज केला आणि त्याला बाहेर दोन गार्ड ठेवले. आणि त्याचं जे पासपोर्ट आहे ते पासपोर्ट घेऊन पोलीस स्टेशनमध्ये टोकियोच्या नेऊन ठेवलं. त्याने विचार केला आता रात्र झालं, दुसऱ्या दिवशी सकाळी त्याला आणि जरा चौकशी करू की नेमकं हे ह्याने हा पासपोर्ट आणला कुठून, हा नेमका आहे कुठून, ही चौकशी उद्या करूया म्हटलं. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ते त्या ठिकाणी गेले पोलीस अधिकारी आणि त्यांनी दरवाजा उघडला. उघडल्या क्षणी त्यांनी त्या ठिकाणी पाहिलं की आतमध्ये कोणीही नाही आणि त्यांनी जे खायला दिलं होतं, त्यांनी जे त्याला जेवणासाठी दिलं होतं जेवण आहे तसं होतं. त्याचबरोबर रूममध्ये कोणतीही गोष्ट हलवलेली नव्हती. सर्व पोलिसांनी चेक केलं आणि त्याचबरोबर पोलिसांनी म्हटलं आता हा गेला तर जाऊन दे, पण याचा पासपोर्ट आपल्याकडे आपण पोलीस स्टेशनला नेऊन ठेवलेला आहे. हा पासपोर्ट, ते पासपोर्ट पाहण्यासाठी पोलीस लॉकरमध्ये गेले आणि पोलिसांनी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन पासपोर्ट बघितला तर त्या ठिकाणी पासपोर्ट ही अस्तित्वात नव्हता. आता ही एक मिस्ट्री राहिलेली आहे, एकोणीसशे चोपन्न साली टोकियो या ठिकाणी घडलेली आणि अजूनही ते लोक कन्फ्यूज आहेत की नेमका हा व्यक्ती आलाच कुठून, टेरोंड हा नावाचा देश नाहीच, हा जे पासपोर्ट दाखवलं हा आलाच कुठून, आणि ह्याने जे ट्रॅव्हल केलेले देश जे होते जे ट्रान्स ते देशही अस्तित्वात नव्हते. म्हणजे ह्या ह्या देशातून त्या पासपोर्टवर जेव्हा चेक केलं होतं की याने कोणकोणत्या बिझनेसमॅन होता, तो कोणकोणत्या देशामध्ये ट्रॅव्हल केलं त्यांनी चेक केलं, तर त्याने जे देशाचे जे शिक्के होते ते देशाचे शिक्केही वेगळे होते. तर अशा पद्धतीच्या गोष्टी घडल्या आहेत. त्यामुळे अशा गोष्टी जर ऐकल्या तर आपल्याला असं वाटतं की टाइम ट्रॅव्हल आहे, आपल्या युनिव्हर्सल रिलेटेड पॅरलल आणि युनिव्हर्सल आहे आणि अशा गोष्टी रियालिटीमध्ये घडत असतात. असे दोन तीन उदाहरणं आहेत. अशा प्रकारच्या ज्या स्टोरी, ज्या रिअल स्टोरी ह्या जर तुम्हाला ऐकण्यात इंटरेस्ट असेल तर तुम्ही डेफिनेटली ह्या चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे व्हिडिओ मी अपलोड केल्यानंतर हे तुमच्या इथं व्हिडिओ डिस्प्ले होतील. तर मित्रांनो, आजची जी स्टोरी आहे ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली, जी रिअल स्टोरी आहे आणि अजूनही ही mysterious story nineteen fifty four म्हणून टोकियोमध्ये ओळखली जाते. तुम्ही टोकियोच्या कोणत्याही व्यक्तीला विचारा, त्यांना ही स्टोरी माहीत आहे. आणि अशा प्रकारच्या स्टोरी जर तुम्हाला माहीत असतील किंवा तुमच्या बाबतीत घडल्या असतील किंवा तुमच्या मित्राच्या बाबतीत घडल्या असतील तर तुम्ही कमेंटमध्ये शेअर करा आणि तुमचा दिवस शुभ जावो. धन्यवाद. Thank you.